श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, आज जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. बाळा, ते विरोधक आणि ते नकारात्मक ऊर्जा तुझे काहीही वाईट करू शकणार नाही. माझ्या संदेशापर्यंत तू आला आहेस तर तुझा भाग्योदय होण्याचा कालावधी जवळच येत आहे. तू निश्चिंत राहा. जेव्हा तुला असे वाटते की सगळे काही संपून गेले आहे, पण त्याच वेळेस तुला हे देखील वाटते की आता सर्वात महत्त्वाची वेळ आली आहे, ती म्हणजे तुमच्यासाठी ईश्वर काहीतरी मोठे तयार करत आहे. भगवंत तुमच्या दिशेने तुमचे मार्ग मोकळे करू इच्छितात. तुमच्यासाठी असलेल्या अडचणी दूर होताना तुम्हाला अनुभवायला येऊ लागतील. जर तुम्ही नवीन काहीतरी निर्माण करण्याच्या तयारीत असाल तर देवाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. जर तुम्ही या क्षणाला अगदी देवाला प्रार्थना केलेली असाल तर तुमच्या दिशेने ईश्वर ते आशीर्वाद पाठवतील. तुम्हाला अनपेक्षित लाभ होताना काहीतरी अनुभव नक्कीच येणार आहे. हे 24 तास तुमच्यासाठी ईश्वरी कृपा येत आहे. तुमच्या मनातील त्या वाईट कल्पनांना आज इथेच माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. स्वामी तुमच्या पुढे आले आहेत, ते तुम्हाला काळजीमुक्त करण्यासाठी. तुमचा आशीर्वाद प्राप्त करा, कारण त्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे आणि जो प्रार्थना करतो त्याला ते मोठे यश प्राप्त करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. देव तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितात. तुम्हाला ते सुख, तो आनंद आणि आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहेत. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला देवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्या मनातून केलेले विचार स्वामी ओळखतात आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. हा संदेश तुम्ही निश्चिंत मनाने, निशंक मनाने संपूर्ण ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही या क्षणाला या संदेशापर्यंत आले आहात तर यातून काहीतरी आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐका आणि तुमच्या मनातील ते सर्व काही प्रार्थनेद्वारे स्वामींना मागा, कारण स्वामी ऐकतात तुमची प्रार्थना, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. स्वामी कधीही तुम्हाला एकटे सोडू शकत नाहीत. स्वामींचे आशीर्वाद कधी कधी तुमच्या कल्पनेच्याही खूप काही मोठ्या स्थितीत तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. तेव्हा ते स्वीकारण्यासाठी तुमचे मन देखील मोठे ठेवा. तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे देव तुम्हाला देणार आहेत, यावर विश्वास ठेवा. ईश्वराचा, भगवंताचा आशीर्वाद कधीही कुणाला कमी प्रमाणात प्राप्त होत नाही. जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील आणि तुम्ही देवाची सेवा करून ते मागू इच्छित असाल की हे देवा, माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या आर्थिकदृष्ट्या मला सबल करण्यासाठी मार्ग दाखवा, त्यावर मी नक्कीच चालेल आणि ते सर्व काही प्राप्त करण्याची क्षमता मी माझ्यात निर्माण करेल. जर तुम्ही ही प्रार्थना देवाला केली तर देव नक्कीच ऐकतील, कारण जो प्रयत्न करण्यासाठी तयार आहे देव त्याच्यासाठी अनेक मार्ग दाखवतात. लक्षात घ्या की जर तुमचा उदयकाळ, तुमचा भाग्योदय देव करण्यासाठी तयार आहे तर तुम्ही सुद्धा सज्ज असावे. येणारे आशीर्वाद हे थांबवता येणार नाहीत, तेव्हा मन मोकळे करून हात पुढे करा. देव तुमच्या हातावर एक खूप मोठी संधी देऊ इच्छितात. देवाची योजना अफाट आणि अनंत आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही मागत आहात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे फळ प्राप्त करण्यासाठी तुम्ही उचित वेळेवर देवाकडे आले आहात. आता तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे. तुम्हाला तो योग्य काळ कर्म ही करावे लागेल, पण त्या कर्मापासून घाबरू नका. ते कर्म करताना तुम्हाला अधिक शक्ती आणि अधिक साहस देखील देवच देणार आहे. जेव्हा देव तुम्हाला अधिक शक्ती आणि साहस देऊन ते कार्य पूर्ण करून घेतात तेव्हा तुम्ही घाबरू नका. बाळा, तुला योग्य तो सन्मान, आनंद, तुला योग्य ते अधिकार प्राप्त होण्याची हीच वेळ आहे. बाळा, तुझ्या हातून जे कोणीही काढून घेणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळांनो, माझे आशीर्वाद तुमचे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणतील. म्हणूनच मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुमची वाईट वेळ काढून टाकत आहे आणि त्यासाठी आनंदाचे क्षण आणि तुझ्या कुटुंबावर तुझे किती प्रेम आहे हे मला माहीत आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद देतो की तुझ्या जीवनातून ते सगळं काही दूर होईल जे तुला समस्या वाटत आहे, तुला त्रास होत आहे, ते सर्व काही तुझ्याकडून काढून टाकण्यात येईल आणि तुला सुख, आनंद आणि प्रगतीचे क्षण देण्यात येणार आहेत. स्वामी म्हणतात, जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा तुझ्या मार्गात येत नाही आणि मी जे आशीर्वाद तुला देत आहे ते आनंदाने स्वीकार कर. कधी कधी देव तुमच्या विचारांच्याही पलीकडे तुमच्यासाठी काही निर्माण करू इच्छितात, जे तुमच्या विचारांच्या पलीकडे असते. कधी कधी तुमच्या विचारात देखील ते येत नाही, कारण ते एक आशीर्वादाने निर्माण झालेले चमत्कारिक आशीर्वाद असतात. स्वामींजवळून तुम्हाला चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी 11 11 असे टाईप करा आणि हा संदेश 5 लोकांना शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. जे फक्त तुमच्यासाठी देवाने निर्माण केलेले असतात त्यासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हीच योग्य असतात. म्हणूनच ते चमत्कारांच्या आशीर्वादाने तुम्हाला देऊ इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितात. आज प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार आहेत. कोणी माझ्याकडे प्रेम मागू इच्छितो, तर कोणी माझ्याकडे नाते मागू इच्छितो, तर कोणी माझ्याकडे आर्थिक समस्या घेऊन आले आहेत, तर कोणी माझ्याकडे त्या कर्जाची समस्या घेऊन आले आहेत. प्रत्येकाचे प्रश्न जसे वेगवेगळे आहेत तसेच माझे देण्याचे आशीर्वाद देखील आणि वेळ देखील वेगवेगळे आहेत. देव म्हणतात, माझा आशीर्वाद निश्चितच तुझ्यापर्यंत येत आहे. विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तू जे काही कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. तू त्यात अधिक चांगले कर्म करावे अशी मी तुला आज्ञा करतो, कारण मी पाहत आहे तुमचे चांगले कर्म, ते मी पाहतो ती तुमची चांगली बुद्धी, तुमचे चांगले विचार मी पाहतो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे. मी आज तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुला देखील भाग्य चमकवायचे आहे. तुला देखील ते सर्व काही साध्य करायचे आहे. तर तुला एक पाऊल उचलून माझ्याकडे यावे लागेल. बाळा, मी 10 पावले तुझ्याकडे येईन यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त टाईप करा. जर तुमच्या मनात यावेळेस काही शंका येत असतील तर त्या माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी आणि माझा आशीर्वाद तुमच्या दिशेने जेव्हा येतो तेव्हा तुमचे प्रत्येक कार्य होताना तुम्हाला दिसून येते.
स्वामी म्हणतात, तसेच काही आज या रात्रीतूनही घडणार आहे. जो कोणी बाळ माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे त्या प्रश्नांचे उत्तर होकारार्थी त्याला प्राप्त होईल. त्यांच्याकडे एक चमत्कार घडणार आहे. जो कोणी त्या आर्थिक समस्येने ग्रस्त आहे त्याला आर्थिक प्रश्नातून बाहेर काढण्यासाठी माझा चमत्कार या रात्रीतून कार्य करेल. पुढच्या आठवड्यात त्याला एक मोठी रक्कम दिली जाईल, कारण हे त्याच्या केलेल्या कर्माचे फळ आहे. तो ज्याच्यासाठी माझ्याकडे अपेक्षेने पाहत आहे, मी त्याची अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल. त्याने विश्वासाने माझ्याकडे यावे आणि ते माझे आशीर्वाद प्राप्त करावे. जो कोणी देवाच्या दैवी शक्तीवर विश्वास करतो त्याने देवाकडे जी काही प्रार्थना केली आहे त्या प्रार्थनेवर विश्वास ठेवा, कारण तुमच्या प्रश्नांचे प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. देवाचा एक आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे, ते स्वीकार कर आणि आनंदी हो. तुझ्यासोबत सर्व काही शुभ आणि शुभच होणार आहे. तुझे कल्याण होईल. स्वामी आईचा हा दैवी संदेश ज्यांनी ज्यांनी ऐकला आहे त्यांनी स्वामी माऊली कमेंट करायला विसरू नका. ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश श्रद्धेने आणि आनंदाने ऐकला आहे त्यांच्या घरात सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती येवो. त्यांना आज सुखाची निद्रा लागो. स्वामीदेव त्यांच्यावर माया करून निरंतर त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांना विजय प्राप्त करून देवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.